नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी पुसद तालुक्यातील पूरग्रस्त भागांची प्रत्यक्षरित्या भेट देऊन केली पाहणी. आज सोळा सप्टेंबर पुसद अर्बन बँकेमध्ये पत्रकार परिषद घेऊन दिनांक एक सप्टेंबर रोजी पुसद तालुक्यात ढगफुटी सदृश पावसाने हाहाकार माजविला होता. या झालेल्या अतिवृष्टीमुळे पुसद तालुक्यातील कोपरा, बोरी मच्छिंद्र, बोरगडी, बोरी मुखरे, कारलादेव, सांडवा, मांडवा, भोजला, चोंडी, बानशी, वडसद, माणिकडोह, धनसळ, श्रीरामपूर, धनकेश्वर, पारडी, रोहडा, बेलोरा या पुसद तालुक्यातील अनेक गावांना अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात शेतकरी, व्यापारी व सर्व पूरग्रस्तांचे अतोनात नुकसान झाले आहे. पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद त्यांच्या सहकाऱ्यांनी पूरबाधितांना त्वरित मदत देऊन अन्नधान्य किट, टीनपत्रे आणि आर्थिक मदत केली. एकोणवीस सप्टेंबर रोजी उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांचे पिके व शेतजमिनीतील माती संपूर्ण खरडल्यामुळे संपूर्ण शेतकरी हातबल झाले. त्यांना तात्काळ शेतीमध्ये माती टाकून दुरुस्ती करून द्यावी यासाठी निवेदन देऊन मागणी करून प्रत्यक्ष भेट देऊन सुद्धा मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊन सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या शेतासाठी तात्काळ मदत देण्याची मागणी करण्यात येणार आहे, अशी माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी शेतकरी, सरपंच, गावकरी व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावकरी मंडळी त्या दिवशी इथं जमणार आहे आम्ही सर्वजण आणि अकरा वाजता एकोणीस तारखेला मुख्यमंत्री साहेबांचं निवेदन एस डी ओ साहेबांच्या मार्फत मुख्यमंत्री साहेबांना आम्ही इथून पाठवणार आहोत सर्व मंडळी. आणि हे निवेदन दिल्यानंतर या आठ दहा दिवसातच मुख्यमंत्री साहेबांसोबत मीटिंग सुद्धा भावनाताई गवळी यांच्यासोबत माझं बोलणं झालं आणि त्यांनी मला शब्द दिला की बुवा याच्या लवकरात लवकर मी मुंबईला जाऊन मुख्यमंत्री साहेबांसोबत तुमची मीटिंग लावून देते आणि आम्ही आमचं शिष्टमंडळ आणि आपलं शिष्टमंडळ आणि शेतकरी, त्या त्या गावातील काही शेतकरी असे सर्व शेतकऱ्यांना घेऊन जाऊन आम्ही मुख्यमंत्री साहेबांना या सगळ्या व्यथा सांगणार आहोत आणि त्यांना ही विदारक परिस्थिती त्यांच्या नजरेखालून घालणार आहोत. जर राज्याच्या मुख्यमंत्र्याला पाझर फुटला आणि या शेतकऱ्यांसाठी काहीतरी करावं वाटलं तर निश्चितच मुख्यमंत्र्यांसाठी काही ही मोठी गोष्ट नाहीये. मुख्यमंत्री साहेबच हे या या शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढू शकतात आणि त्यामुळे एकोणीस तारखेला निवेदन दिल्यानंतर जी तारीख आम्हाला मुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी मिळेल त्या दिवशी आम्ही तिथून मुंबईला मुख्यमंत्री साहेबांना ते निवेदन देणार आहोत.
मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. मागू कसा मी अन मागू कुणा, माझी व्यथा ही समजावू कुणा. आहे उभा बगदारी तुझ्या, जाणून घे रे जरा.
येथे आम्ही पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या शेती बघण्यासाठी आल- आलेलो आहोत आणि इथं आल्यानंतर असं लक्षात आलं की नाला राहिला अजून कोसो दूर, परंतु नाल्याने प्रवाह बदलून हे इकडे फिरव, इकडे फिरव, हे जे आपल्याला पाणी दिसत आहे हे शेतातून पाणी चाललेलं आहे शेतकऱ्याच्या. आणि हे सगळे टोळगोटे वगैरे हे इकडे दाखव रे. हे हे सर्व जे आपल्याला टोळगोटे दिसत आहे हे शेतकऱ्याच्या शेतात हे टोळगोटे आलेले आहे. शनिवारी रात्रीपासून पाणी चालू झालं.
कोणीच विचारा नाही. हो ना. आणि कशाचा प्रचार करायचा असला की सर्व गाड्या पहिले गावात येत होता.
आणि आज कोणीच नाही आलं, खासदार नाही, आमदार नाही, कोणीच नाही, कोणीच नाही.
मग आज रोजी आल्या समजा, उद्या जर आल्या गाड्या तर मग आम्ही काय करायचं? मग येऊ देईल का मग आम्ही समजा त्यांना गावात? मग
आहे जरी आशा खुळी माझ्या उरी, आर्त हो ह्या मनाचा आहे खरा, गावल्या काळजाला जाऊ कुणा. मागू कसा मी अन मागू कुणा.
शोधू कुठे माया तिची, तिचा लळा छाया तिची.
द्यायचे आभार याच्यासाठी मानायचे की आमच्या आमच्या दुःखात ते समाज झाले. आज आमची परिस्थिती अशी आहे की आज खायची सोय नाही, आमदार नाही, खासदार नाही, कोणता जिल्हा परिषदचा सदस्य नाही.
तिथे बोलवा ना त्याला ना.
ज्यावेळेस याचे कामं पडतात तर रात्री अर्ध्या अर्ध्या वेळेस आम्हाला फोन करतात.
तिथं नाही दोघांना तिथं.
आज आमच्यावर एवढी प्रसंग असून कोणता आमदार नाही, खासदार नाही, जिल्हा परिषदचा साधा सदस्य सुद्धा नाही. आम्हाला काही त्यांच्यातून दहा पाच हजारांना काही भरती होणार नाही. इथं आमची जन्माचीच भाकर गेली याचा आम्हाला जास्त दुकान आहे ना.
सांगू कुणा मागू कसा
शरद भाऊ मैंद आले, त्याच्या खूप खूप आयुष्यभर आमच्यावर उपकार राहतील असे त्याने आम्हाला.
कारण की आमच्या अश्रू पुसायला फक्त भाऊ आले आज.
हा.
आज आठ दिवस झाले कोणीच नाही आलं, कुठला खासदार नाही, कुठला आमदार नाही, कोणी कलेक्टर नाही, कोणीच नाही. आमची चौकशी करायला फक्त शरद भाऊ आले. काय आले ते? कुठल्या पदावर आहेत? त्यांना काय करायचं आहे? ते कुठल्या पक्षातून आहेत का? कुठूनच नाही आहेत. पण त्यांना काय, त्यांना शेतकऱ्याची कळकळ समजत आहे. त्यांना शेतकऱ्याचं दुःख घरी बसून नाही, तिथं बांधावर येऊन शेतात येऊन आल्यानंतर समजत आहे.
ताई नम ताई नमस्कार. नमस्कार ताई, एक मिनिट, थोडं मी थोडं सांगतो तुम्हाला, डिस्क्रिप्शन करतो. हो. ते आम्ही आता दोन घंटे फिरून आलो पूर्ण मांडवा शिवारात. हो. अं, त्या नाल्यानं त्याचा प्रवाह बदलून हो. तो नाला राहिला आहे पाचशे हजार एक किलोमीटर जवळपास आणि नाल्याचा प्रवाह बदलून पूर्ण नाल्यानं प्रवाह बदलला आणि ते पूर्ण शेतातून गेला. जवळजवळ सात ते दहा किलोमीटरचा पट्टा आहे असा पूर्ण, ज्याच्यात जवळजवळ पाचशे चारशे ते पाचशे एकर शेती असेल शेतकऱ्यांची, ज्याच्यात असे टोळगोटीच झाले म्हणजे.
मी सगळ्यांना बोलते, मी एकदा कलेक्टर साहेबांना.
पण पहिले बोलते की पुसद एरियामध्ये खूप मोठा हे झालेलं आहे.
खांडवा मांडवा
तर तीन गावं ताई, ताई तीन गावं फार महत्वाची, मांडवा, सांडवा मांडवा, बोरी मुखरे, बोरी मच्छिंदर
तहसीलदार यांनी हो,
आणि कारला.
आणि हो एस एम एस करून देतो.
तुम्ही मला ना एक एस एम एस करा, त्याच्यामध्ये डिटेल लिहा. मी लगेच पत्र पण लिहिते, कलेक्टरांना बोलते आणि तिथे स्पेशल टीम पाठवायला सांगते.
हो हो हो
आज दुपारपर्यंत, आता तर साडे अकरा झाले, आज दुपारपर्यंत नाही तर उद्या सकाळी सगळी टीम मी पाठवायला लावते.
हो
आज दुपारी येऊन जाईल.
हो.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरनायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
सांडली गारीत भात घेतला वसा तुझा, तूच वाट दाखीव गा खेळ मांडला. डावी देवा पैल पार पाठीशी तुझा उभा, यो तुझ्याच उंबऱ्यात खेळ मांडला.
हे उत्सवाला गण गोत सार, आधार कुणाचा नाही. ढगाळल्या भुई परिजीन अंगार जीवाला जाळी. बळ दे झुंजायाला किरपेची ढाल दे, नवी ती पंच प्राण जिवारात ताल दे. कर पलरान देवा जळाल शिवार, तरी नाही धीर सांडला. खेळ मांडला मांडला.
आभाळा कसदार बीजा पोटी कसा तारार लाईळा, पांडगुळा पायी झाड काढत कागळा. कापुराच्या काजळीची काधग दे बळार, उगवला कसा काय सूर्य ह्यो जांभळार. विपरीत घडतया काळ ह्यो आंधळा, मातीचा कान्हाई तुला थागा भाळा. कस फेडू धरणीच पांगा भाळार. आभाळा आभाळा आभाळा.
ढेकळात रुजहित हरे गाची नाळ र नाळ र. रगतात माती अंगी रग मायंदाळ मायंदाळ र. एका फुक्कीत फोडली गाठीची बाभळ, कुस्ती बंदी लोळवला मल्ल महाबळ. फाळा पाणी हात तुझा काळा वाणी घावे, फाळा पाणी हात तुझा काळा वाणी घावे. आता कुठ ठाव, आता कुठ ठावर, उष्ट्यासाठी धावर आभाळा आभाळा.
राख राख झाल खळ पेटली सुडी, पुन्हा जीव पेरलाया बरडावरी. पोट अन पाठ झाली एकही जरी, काळजात आली नाही कधी फितुरी. निखाराची वाट ही जरी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
काळजात कळवळाने भीती अंतरी, सावली तुला धरून गोरी बाभळी, काळोखात दाट दाट वाट माखली जरी, ज्योत पेटलेली राहू दे.
ओ उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी, उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा, उधळीन जीव तुझ्या पायी.
आता हे आली ते वाट करायसाठी ते करून हे करायला लागेल.
जुना कारला
लावलाया मातीचा र टिळा मस्तकी, दूर गेलं लोभ सार जळाली भीती.
हो, तर तिथं ते जेसीबी पाठवायची होती, थोडं ते हे करायचं होतं, ते तिकडचे गोटे फेटे काढायचे होते आणि ते काय
वाट वाटच करायची ते पलीकडच्या कास्तकाराला भाऊ गाड्या बैल नाही आता म्हणून
नाला वा नाल्याची वाट करायची होती. हो,
ओ लावलाया मातीचा र टिळा मस्तकी,
दोन्हीकडले रस्ते बंद आहेत. ते गोष्टी नाही.
ते पाठवून द्या, ते जे जे म्हणतील ते करून घ्या, मग मला ते सांगा तुम्ही किती झाले काय झाले.
दूर गेलं लोभ सार जळाली भीती. खांद्यावरी
येतील तुम्हाला.
हो, चालेल चालेल.
भलाईची आली पालखी,
हो, हे महत्वाचं हे महत्वाचं आहे ना.
आता कधी टिळा मस्तकी, दूर गेलं लोभ सार जळाली भीती. खांद्यावरी भलाईची आली पालखी, ठेवायाची नाही आता कधी खालती. आल्या गेल्या दुकाळाच्या आपदा जरी, पुजलया इमानाला बायको परी. जगणे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.